सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव Venkatesh construction.
Venkatesh paradise amenities. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र कोडीत या ठिकाणी आहोत. आषाढी ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्त समस्त ग्रामस्थ भिवडी यांच्या वतीने आज या श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरीची यथोचित अशी पूजा अर्चा करून महाप्रसादाचं आयोजन सालाबादप्रमाणे नेहमीच भिवडी ग्रामस्थांच्या वतीने केलं जातं. कुठेतरी एक चांगला पायंडा, कारण आपल्या पुरंदरचं जे वैभव आहे ते श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी कोडीत, श्रीनाथ म्हस्कोबा जोगेश्वरी वीर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात आणि ही अमावस्या साजरी करताना कुठेतरी एक मनातली इच्छा या ग्रामस्थांच्या वतीने, भिवडी ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त केलेली आहे. ही जी प्रथा आहे ती कशी आहे, त्यांनी भिवडी ग्रामस्थांच्या वतीने कोणत्या पद्धतीने सेवा केली जाते या संदर्भात तुमचं नाव?
बाळासाहेब बडदे.
बाळासाहेब बडदे देवस्थानचे आहेत. बोला.
ही जे आमुषा पूर्वीपासून गेले 35 वर्ष झाले भिवडी ग्रामस्थ या आमुष्याला महाप्रसाद घालतात. आमुष्या चालू होऊन जवळजवळ मला वाटतं 40 एक वर्ष झालेली आहेत पूर्ण. असे पूर्वीच्या काळात एक मंदिरात महाप्रसाद म्हणून असावं म्हणून एक प्रत्येकाला आमुष्या ही वाटलेली गेली होती. त्यावेळेस अन्नदान म्हणजे आमुष्या म्हणजे अन्नदानाचा महाप्रसाद हा दिला गेलेला होता. त्यामध्ये एक एक भिवडी ग्रामस्थांचा एक महाप्रसाद होता. असे कित्येक वर्षे सगळं हे गाव ग्रामस्थ आणि भाविक भिवडी ग्रामस्थ हे आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने महाप्रसाद करीत असतात. तसेच मंदिरात आमुष्यानिमित्त जे फुलाची सजावट असेल, कुठं बाकीचा खर्च असेल, हे स्वतः सगळं खर्च करतात. सकाळी पहाटे 5 वाजता अभिषेक असतो. ह्या अभिषेकला सुद्धा हे सगळं ग्रामस्थ हजर असतात. दही दुधाच्या हे अभिषेक केला जातो नाथांना. अशा ही प्रथा आहे पूर्वीपासून, ही प्रथा या पिढीने चालू ठेवलेली आहे अन्नदानाची समाजी. आणि ह्या गावात विशेष म्हणजे भिवडी ग्रामस्थ म्हणजे आमच्या नाथ म्हस्कोबा महाराजांचे भगत भरपूर आहेत, त्यामुळे अजून अजून उत्साह जास्त वाढतो यांना.
ओके, काका, तुमचं गाव भिवडी, काय वाटतंय आमोशीच्या बाबतीत? बोला.
आमोशा जे हे जे चाललं आहे आता जी हे अजून आमचं जे काही रूप आहे हे आम्हाला वाढवायचे आणि वाढवून हे जे काही समाज वाढतोय ह्याला आम्ही मान देऊन पुढं चालणार आहे. ही आमोशाची जी चालली आता भिवडीची आमोशा आहे ही स्वतःही घेतलेली होती, पण मी ही जी काय आमोशाची जे खेळ चालला आहे ना, हे सगळा ग्रामस्थ भिवडी म्हणून हे सगळं आनंदाने स्वीकारलेलं आहे.
ओके,
जवळजवळ 25-40 वर्ष झालं हा आमच्या गावाला मान आहे. समस्त ग्रामस्थ कोडीतने आम्हाला ते 25-30 वर्ष झालं अमावस्या, पण आम्ही अख्खं समस्त ग्रामस्थ भिवडी एकदम उत्साहाने, म्हणजे आमच्या गावची यात्रा असं असाच सगळी एकत्र ग्रुप होऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो. अगदी सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आमचा अन्नदानाचा चालतो.
सर्वसाधारण किती भाविक महाप्रसादाचा लाभ?
जवळजवळ अंदाजे तरी 15 ते 20 हजार भाविक लाभ घेतात अन्नदानाचा.
ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं?
हे नेहमीप्रमाणे आम्ही दरवर्षी हे कार्यक्रम करत असतो आणि 12 ते 14 हजार भाविक याचा तीर्थप्रसादाचा लाभ घेतात.
आचारी दादा, तुमचं नाव?
माझं नाव तेजाराम खंडेलवाल. हां,
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला या महाप्रसाद बनवता की
चांगलं झालं आहे. 14 वर्ष झालं आहे काम करतो इथं.
तुम्ही भिवडीचं काम 14 वर्ष झालं का?
मंत्रवाडीच आहे.
अच्छा, म्हणजे आज तुम्हाला काम दिलं, किती लोक जेवतील सर्वसाधारण?
10,000 लोक जेवतात.
10 ते 15 हजार.
हां.
ओके, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं? बर. आज समस्त भिवडी ग्रामस्थांच्या वतीने तब्बल 40 वर्षाची परंपरा जपण्याचं काम चालू आहे. आपले भिवडी गावचे पाटील, पोलीस पाटील आपल्याबरोबर आहेत. या आजच्या ज्या ज्या अमावस्या आहे त्या अमावस्येच्या विषयी तुमच्या गावचं जे 40 वर्षाची परंपरा या परंपरा आहे त्या बाबतीत.
खरं तर आमच्या गावची परंपरा नाथसाहेबांच्या कृपेने आमच्याकडे आली आणि आम्हाला ही 12 महिन्यातली एक जी महत्त्वाची अमावस्या आम्हाला मिळते. खरं तर लोकांना 40-40 वर्ष नंबर लावल्यानंतर सुद्धा मिळत नाही आणि आमच्या गावाला ती परंपरा आहे आणि मिळाली आहे. त्याकरता खरं तर भगवंताचा आभार मानावा लागेल की आमच्या गावाच्या माध्यमातून खूप मोठा अन्नदानाचा कार्यक्रम होतं त्या आणि गावातल्या सगळ्या ग्रामस्थांचं मिळून इथं योगदान खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्याचबरोबर देवस्थान कमिटी, श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर, तर ह्यांचंही खूप मोठं योगदान आम्हाला असतं. आणि तुम्ही पाहताय आता की संध्याकाळपर्यंत आमच्या गावातले सगळे तरुण वर्ग किंवा वयस्कर वर्ग जे कोणी असतील तर सगळेजण इथं संध्याकाळपर्यंत जेवण वाढण्याचं काम करतात आणि खूप मोठी अन्नदानाची सेवा आमच्या गावाच्या माध्यमातून भगवंताच्या चरणी होती आहे, एवढंच म्हणेल मी आणि सगळ्यांचे आभार मानेल आणि तुमच्या चॅनलचे आभार मानेल की तुम्ही आवर्जून स्पेशल ही छोटीशी रिपोर्टिंग किंवा एक चांगली न्यूज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि नाथसाहेबाच्या नावाने.
अशा प्रकारे समस्त भिवडी ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी ही महत्त्वाची अमावस्याच्या बाबतीत महाप्रसाद होतोय. आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा, धन्यवाद.
आज आषाढी अमावस्या निमित्त, ज्येष्ठ आषाढी अमावस्या निमित्त आज ससून हॉस्पिटलच्या माध्यमातून श्रीनाथ म्हस्कोबाच्या मंदिरामध्ये भव्य रक्तदान शिबिर होते आणि एक चांगला उपक्रम या ग्रामस्थांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की ज्या गावातील व्यक्तीला रक्ताची गरज असेल त्या व्यक्तीने ते कार्ड घेऊन ससून हॉस्पिटलला जायचे आणि रक्त ज्यावेळेस पाहिजे पेशंटला त्यावेळेस ते त्यांची व्यवस्था करणार आहेत. आज रक्तदान शिबिर पार पडत असताना आपलं सर नाव काय?
डॉक्टर ज्ञानेश मंत्री.
अच्छा, या आज या उपक्रमाविषयी बोला.
ससून रुग्णालयाने आज इथे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं आहे. सर्वांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं असं आवाहन मी करतो सर्वांना. रक्तदान तुम्ही 3 महिन्यामध्ये करू शकता.
त्या बाबतीत बोला.
खरं तर सुप्त उपक्रम आहे हा खूप चांगला उपक्रम आहे. रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आणि थोड्याशा असलेल्या ज्ञानाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दर 3 महिन्यातून एकदा रक्तदान करणं खूप चांगलं राहतं, पण त्याकरता पुढची व्यक्ती ही तेवढी कॅपेबल हवी किंवा रक्त देताना सुद्धा जर पुढची व्यक्ती स्वतःहून देत असेल तर ते रक्त पुढच्या व्यक्तींकरता खूप ऍक्टिव्ह राहतं. जबरदस्तीने देण्यापेक्षा जे इच्छुक आहेत तर त्यांनी व्हॉलेंटियरनी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवर्जून स्पेशली सांगेल की तुम्ही स्वतःहून रक्तदान करा, कारण की आम्हीही वर्षभरातून 1 ते 2 वेळा रक्तदान करतो आणि बिवडीमध्ये आमचा उपक्रम असतोच आणि त्यावेळेस भरघोस प्रतिसाद मिळतो. आणि खरं तर आज आमच्या भिवडी गावची आमोशा असल्या कारणास्तव इथं खूप सुंदर रक्तदानाचा उपक्रम चालू आहे. तर ही रील पाहिल्यानंतर किंवा ही व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा ही न्यूज पाहिल्यानंतर आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत I think so रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर कोडीत या ठिकाणी. तर जे इच्छुक असतील तर इच्छुकांनी येऊन इथं स्वतःहून मंदिराच्या परिसरात रक्तदान करण्याचा आनंद घ्यावा आणि श्रेष्ठ दान करावं असं मी म्हणेल. धन्यवाद.
Thank you very much. तुम्हाला बोला.
मी श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्टचा विश्वस्त. मी आपल्या सर्व ग्रामस्थांना आणि भाविकांना हे विनम्र आवाहन करतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, तरी सर्वांनी रक्तदान करावे अशी माझी नम्र विनंती आहे, जेणेकरून आपल्यापासून दुसऱ्यांना काय फायदा होईल हे आपल्या ससून सर्वोपचार केंद्र पुणे यांच्यामार्फत येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी प्रत्येकाने रक्तदान करावं अशी माझी इच्छा आहे. मी श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट कोडीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो.
आभार.